शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी आहे, पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर कायदेशीर कारवाई करणार. पीक कर्ज दिले नाही तर आता मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर आता कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सर्वात महत्त्वाचा निर्णय जाहीर. मोठी बातमी, मायबाप सरकार बोनस मिळणार तरी कधी? आता लवकरात लवकर हेक्टरी 20,000 रुपये बोनस द्यावे, शेतकऱ्यांची मागणी. सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार अजून तरी बोनसची मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. PM किसान हप्त्याबाबत अपडेट आलेली असून आता प्रधानमंत्री PM किसान सन्मान निधी योजनेबाबत खुशखबर म्हणजे योजनेचा 20वा हप्ता आता वितरणासंदर्भात महत्त्वाची बातमी म्हणजे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसान योजनेचे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. आता कोणत्या वेळी हे पैसे येणार आहेत ते व्हिडिओच्या पुढे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आता आलेली आहेत, ती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. दक्षिण श्रीलंकेपर्यंत मान्सूनची चाल. मान्सूनने अंदमान निकोबार बेट समूह व्यापलेला आहे. सध्या स्थितीला आता मान्सून जे आहे ते चांगली प्रगती करत चाललेला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तुफान पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये पाणी साचले. नैसर्गिक आपत्तीमध्ये अनुदानाचा अपहार. सध्या स्थितीला अस्तित्वात नसलेल्या फळबागांना कोटींचं अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्ती अनुदानाचा देखील अपहार पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी. नैसर्गिक शेतीसाठी सरसावले शेतकरी. सद्यस्थितीची परिस्थिती तसेच आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे आपण पुढे पाहणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. ई पीक पाहणी ॲपमध्ये खोडा. अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित. तालुक्याने ई पीक पाहणी संख्या देखील कमी आहे. सध्या स्थितीला ॲपमध्ये खोडा आलेला आहे. लाडक्या बहिणींना मिळणार आता कर्ज, ते पण 30 ते 40 हजार रुपयांपर्यंतचं. थेट आता सरकारकडून घोषणा जाहीर. लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी, राज्यात पावसाचा जोरदार तडाखा. ऑरेंज अलर्ट जारी. काही जिल्ह्यात तुफान पाऊस कोसळण्याची शक्यता. मध्यम ते जोरदार पाऊस राज्यभर कोसळणार. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाचा धुमाकूळ. सध्या स्थितीला मध्यम ते जोरदार पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान. धाराशिव या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त 1000 रुपयांचा दर, कमीत कमी पण 1000 रुपयांपर्यंत दर मिळतोय. अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये सुधारणा नाही.
खत दरवाढीचे संकट टळले. सध्या स्थितीला DAPचे दर स्थिर पाहायला मिळत आहेत. सध्या विचार केला तर चिखलीमध्ये 17.488 मेट्रिक टन खताची आवश्यकता देखील पाहायला मिळत आहे, ती पूर्ण होणार. महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारचा जाहीर. आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे प्रसिद्ध. आता काल देखील आपण बऱ्याच जिल्ह्यांची नावे, आता अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्की पाहायला मिळेल. तसेच आता आलेल्या माहितीनुसार लातूर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 1263 कोटी रुपये वाटप झालेले आहे. अजून उर्वरित रक्कम वाटप होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील पैसे वाटप. शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते देखील तुम्हाला पाहायलाच मिळेल. व्हिडिओ बघत चला. तसेच कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अद्याप तरी सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही, मात्र आम्ही लवकरच कर्जमाफी करू असं एकनाथ शिंदे म्हटले आहेत, त्यामुळे दिलासा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता चांगले सोयाबीनमधून उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घ्या, कारण की शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात या व्हरायटीवरती विश्वास देखील पाहायला मिळत आहे. तसेच कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवून देणारी इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी आहे. स्वतः हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये पेरून चांगले उत्पन्न घेतलेले आहे. कापूस बियाणे विक्रीस कमी प्रतिसाद. सध्या स्थितीला खानदेशामध्ये कापूस बियाणे विक्रीस आता कमी प्रतिसाद काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. अद्याप तरी आता जे आहे ती कापूस बियाणे विक्री जास्त जोमामध्ये सुरू नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये अद्यापही 425 कोटींची ऊस बिले थकलेली आहेत. लवकरात लवकर ही ऊस बिले देण्यात यावी. गाळप झालेल्या ऊसाचे 2497 कोटी रुपये हे थकले असल्याची माहिती देखील मिळालेली आहे. लवकरात लवकर हे देण्यात यावे, जेणेकरून ज्यांचे हे बिल थकले आहेत त्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. तुम्हाला मिळाले आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा किती रुपये मिळणार, पुढील जिल्ह्यांची नावे आता आलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. सध्या स्थितीला झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना 51 कोटी रुपये वाटप आता सरकारने सुरू केलेले आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर यामध्ये आता दिलेल्या माहितीनुसार ज्या पिकांचे नुकसान झालेले होते अशा शेतकऱ्यांना काहींना हेक्टरी 12,000, काहींना 16,000 रुपये, तर काहींना हेक्टरी 20,000 रुपयांपर्यंतची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. आता जिल्ह्यांची नावे पाहायला गेलं तर पहिला जिल्हा अमरावती आहे. अमरावती जिल्ह्यात देखील हे पैसे वाटप आता सरकारने सुरू केलेले असून अमरावती जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून ही सर्व रक्कम आता योग्य ती खात्यावरती येणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आपण पुढे पाहू. शेतकऱ्यांसाठी कृषी योजना वाढल्या. मागील 2 वर्षापासून अनुदान रखडले, शासनाकडे प्रलंबित. माढ्यातील 1797 शेतकऱ्यांची 9 कोटी रुपये हे अनुदान थकीत पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर अनुदान द्यावे अशी मागणी.
अमेरिकेतून सद्यस्थितीला महत्त्वाची बातमी. अमेरिकेमध्ये कापूस लागवड 14% घटणार आहे. जागतिक कापूस उत्पादन कमी राहणार. सद्यस्थितीला आता यावर्षी चांगले बाजारभाव राहणार का, असा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. कापसाची लागवड कमी जास्त प्रमाणात. कोल्हापूर उपबाजार समितीमध्ये सोयाबीनला 4250 रुपयांचा बाजार भाव मिळत आहे. क्विंटलला असा दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना काही दिलासा मिळत नाही. सध्या स्थितीला विचार केला तर अद्याप तरी सोयाबीनच्या दरात प्रचंड अशी वाढ झालेली नाही. सोयाबीनला चांगला दर मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सोयाबीनचे दर 4250 रुपयांपर्यंत. महत्त्वाची बातमी, RTO वाले करतात शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 1500 रुपयांची वसुली. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर RTO वाल्याकडून आता वसुली होत चाललेली आहे. सध्या स्थितीला 1500 रुपयांची वसुली शेतकऱ्यांची. महत्त्वपूर्ण बातमी, धान खरेदीसाठी नोंदणी सुरू होईना, शेतकऱ्यांची पंचायत लवकरात लवकर ही सुरू व्हावी अशी मागणी. त्यातली त्यात धान उत्पादक शेतकऱ्यांना लवकरात लवकर हेक्टरी 20,000 रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी आहे. कारण की सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आम्ही धान उत्पादकांना हेक्टरी 20,000 रुपये देऊ असं सांगितलं होतं, मात्र अद्याप तरी मिळाले नाही. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता, पुढील जिल्हे जाहीर. आता कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आता जर विचार केला तर शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे आता पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांमध्ये 153 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर आहे. त्यातील आता अर्ध्यापेक्षा रक्कम आता वाटपास सुरू झालेली आहे. वाटप हे आता खात्यावरती येत आहे. काहींना आता यामधून एकरी 10,000 रुपये देखील मिळतात, तर काहींना हेक्टरी 20,000 रुपयांपर्यंतची रक्कम आहे. काहींना हेक्टरी 21,000 रुपये, काहींना 18,000 रुपये, तर काहींना 14,000 रुपये हे सरकारने वाटप केलेले आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तुम्हाला मिळाले का नाही कमेंटमध्ये सांगा. यामध्ये जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली असून 153 कोटी रुपयांची भरपाई यवतमाळ जिल्ह्यामध्ये सरकारने वाटप सुरू केलेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे अजून पुढे आपण अपडेट पाहत राहू, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे खते उपलब्ध करून द्या. खरीप हंगाम आढावा बैठकीत आज शिवाजी कर्डिले यांच्या कृषी विभागाला सूचना आहेत. शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे खते उपलब्ध करून देण्याची मागणी त्यांनी केलेली असून सध्या स्थितीला खरीप आढावा बैठकीमध्ये ते असं म्हटलेले आहेत. आता खरीप पेरणी तोंडावर आलेली आहे, त्यातली त्यात सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कारण की बरेच शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत, त्यांना पीक विमा मिळाला तर दिलासा. महत्त्वाची बातमी, मान्सूनपूर्व पावसाचा पिकांना चांगलाच तडाखा. केळी, संत्रा, आंबा बागांचे नुकसान. बार्शी टाकळी तालुक्यात पावसामुळे लग्न मंडपामध्ये वराड्याची धांदल पाहायला मिळत आहे. बार्शी टाकळी येथील ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात तुफान पाऊस आल्यामुळे शेती पिकांचे देखील नुकसान.
महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना पीक विम्याची 100% रक्कम द्या अशी मागणी आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता पीक विम्याची रक्कम मिळत तर आहे, मात्र काही शेतकऱ्यांची अशी प्रतिक्रिया येत आहे की पीक विमा वाटप तर सुरू आहे, आम्हाला मिळत नाही. मात्र आता तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाही. आता पीक विमा 100% वाटप करण्यासाठी आता जे आहे ते निर्णय लवकरच घेण्यात येऊ शकतो, कारण की आता शेतकऱ्यांना पीक विम्याची 100% रक्कम द्या अशी मागणी केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा चांगला मिळेल. तर आता पीक विमा वाटप सुरू परभणी जिल्ह्यात सरकारने केलेला आहे. दुसरा जिल्हा नांदेड, तिसरा जिल्हा यवतमाळ व चौथा जिल्हा अमरावती पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सुरू आहेत. अजून कोणत्या ठिकाणी पैसे पीक विम्याचे वाटप होणार, पुढे जिल्ह्यांची नावे पाहू, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडक्या बहिणीची महायुती सरकारकडून पुन्हा पडताळणी. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींची पडताळणी पुन्हा एकदा होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला आता मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेबाबतचे अपडेट. मोठी बातमी, कर्जमुक्तीसाठी आंदोलन गनिमी काव्याने करणार रविकांत तुपकर. कर्जमाफी, पीक विमा, भावांतर योजना, ऊस देयक, वन्य प्राण्यांपासून संरक्षण अशा शेतकऱ्यांच्या मूलभूत मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जून महिन्यामध्ये गनिमी काव्याने राज्यव्यापी तीव्र आंदोलनाची घोषणा केलेली आहे. आता सरकार कर्जमाफी तरी करणार कधी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिलेले होते, मात्र अद्याप तरी पूर्ण केलेले नाहीये. एकनाथ शिंदेंनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही आश्वासन पूर्ण करणार. मोसंबी पिकावर आता मररोग आणि फळगळतीने शेतकरी संकटात. सध्यास्थितीला गोडवासह 8 गावांमधील परिस्थिती जेसीबी लावून आता पिके काढण्याची वेळ आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये मोसंबी पिकावर मररोग आलेला आहे. तसेच राज्यात वादळी पावसाचं संकट पाहायला मिळत आहे. सतर्क राहा. फळबाग लागवडीसाठी 100% अनुदान मिळत आहे. शेतकऱ्यांना घेण्याचे आव्हान. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील अनुदान 100% मिळणार आहे. तुम्ही फळबाग करावं, 100% अनुदान मिळवा. राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. आता 100% अनुदान मिळत असल्याने दिलासा. अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचे नुकसान, काढणीला आलेला कांदाही पावसात भिजला. सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. सध्या स्थितीला अचानकपणे आलेल्या मुसळधार पावसामुळे शेतामध्ये सर्वत्र पाणी पाणी झाल्याचे देखील चित्र पाहायला मिळते. तुफान पावसाने हजेरी लावली. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई आपण मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे सांगितली. तसेच PM किसान योजनेचा हप्ता जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मिळणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. अजून पीक विमा नुकसान भरपाई इतर सर्व काही महत्त्वाचे अपडेट आल्या तर लवकरच या चॅनलवरती दिल्या जातील. त्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका.